हाय, हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amushree YouTube चॅनेलला मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण की आज आहे दीप अमावस्या आणि संध्याकाळपासूनची जी काय रुटीन असते ती तुम्हाला या व्हिडिओ मार्फत मी शेअर करणार आहे. श्रावणाचा पवित्र महिना आणि त्यातली खास रात्र म्हणजेच दीप अमावस्या, जिथे प्रत्येक दिवा फक्त प्रकाश नाही तर श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेचा उजेड घेऊन येतो. तर म्हटलं चला आज मस्त दीप अमावस्या आहे आणि बाळाचं सुद्धा औक्षण करायचं आहे. तर म्हटलं चला संध्याकाळी काहीतरी गोडधोड असं नैवेद्य बनवूया देवाला आणि बाळाचं औक्षण करायचं आहे. त्याच्यासाठी पीठ मळायला मी इथे थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतलं, त्यात गूळ ॲड केला, थोडंसं मीठ ॲड केलं आणि त्या पाण्यामध्येच मी ही कणिक मळून घेतली होती. आणि दुसऱ्या साईडला मी आपलं चपातीसाठी जे काही नॉर्मल पीठ लागतं ते मळून ठेवलं होतं आणि बराच वेळ झाला पीठ भिजून आलं होतं. तर म्हणून म्हटलं चला शेटला कॉल केला तर बराच वेळ लागणार होता त्यांना यायला, म्हणून म्हटलं चला आपण इथे आधी आपलं जे काय संध्याकाळचं रुटीन आहे म्हणजे जेवण वगैरे बनवायचं ते करून घेऊया आणि त्याच्यानंतर मस्त देवपूजा करूया आणि त्यानंतर बाळाचं औक्षण वगैरे करूया. तर इथे मी बाळासोबत गप्पा मारत मारत आणि मध्येच आमच्या बाळाची लुडबुड चालू होती, तर इथे मी चपाती वगैरे बनवून घेतली आणि मस्त गरमागरम चपात्या बाळा आमचं एन्जॉय करत होता. आणि त्याला अशी मी चपाती किंवा काही भाकर वगैरे करत असेल तर त्याला कच्चं पीठ खायला आवडतं आणि थोडंसं काहीतरी मी पीठ देते आधी, चपाती होत नाही तोपर्यंत तो खूप मला त्रास देतो. थोडंसं काहीतरी नादी लावायला पीठ देते आणि नंतर मी पटपट चपात्या करून घेते. आणि पहिली चपाती झाली की पहिली चपाती मी माझ्या बाळाला देते, कारण की तो खूप हट्ट करत असतो, गरम गरम चपाती पाहिजे. खाणं थोडंच पण नखरे जास्त असतात त्याचे. आणि इथे माझ्या त्याच्यासोबत गप्पा मारत मारत चपात्या बऱ्यापैकी ते बनवून झाल्या होत्या. आणि इथे मला कणिक भिजून बराच वेळ झाला होता, तर म्हणून म्हटलं चला दिवे वगैरे आपण बनवून घेऊया. आणि बऱ्यापैकी माझं सगळं जेवण आवरलं होतं आणि शेटलाही यायला वेळ लागणार होता, तर म्हणून म्हटलं चला ते येईपर्यंत आपण आपले दिवे वगैरे बनवून घेऊया. आणि दिवे बनवत असतानाच आमचे शेटसुद्धा आलेले. आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं जे काय आपलं नॉर्मल रुटीन असतं तेच इथे माझं रुटीन होतं. फक्त आज खास म्हणजे दिवे बनवून त्याची बाळाचं औक्षण करायचं होतं. तर इथे मी 7 दिवे बनवून घेतले आणि तुम्ही पाहू शकता तिथेसुद्धा माझ्यासोबत माझं बाळ आहेच. मी किचनमध्ये असो कुठेही असो तर प्रत्येक ठिकाणी गेलं तरी माझं बाळ माझ्यासोबतच असतं आणि मध्ये मध्ये त्याची सारखंच लुडबुड चालू आहे, हे ओढ ते ओढ. तर मस्त इथे मी कणिक भिजवल्यानंतर 7 दिवे बनवून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यात 7 दिव्यांमध्ये थोडं थोडं तूप ॲड केलं. त्याच्यानंतर त्याच्या वाती वगैरे बनवून घेतल्या आणि एवढं सगळे करेपर्यंत आमचे शेठ आले होते. आणि खाली मी थोडंसं तूप लावलं, तुम्ही तेलसुद्धा लावू शकता जेणेकरून आपले हे दिवे खाली चिपकायला नको. तर थोडंसं तुपाचा हात लावला आणि त्याच्यावर हे दिवे ठेवून दिले आणि एक दिवा देवापुढे ठेवला आणि एक दिवा आपण दरवाजात ठेवला होता. आणि शेठही आले होते, ते फ्रेश वगैरे झाले. आणि त्याच्यानंतर आपलं जे काय रुटीन आहे संध्याकाळचं म्हणजेच देवाची पूजा वगैरे करून घेतली. दारामध्ये मस्त अशी रांगोळी काढली होती, पण ती रांगोळी आमच्या बाळाला काय चांगली वाटली नाही. आमच्या बाळाने पुसून साईडला होऊन गेला आणि तोपर्यंत माझा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. आणि ते मी दिव्यांमध्ये थोडं थोडंसं तूप टाकलं, त्याच्यानंतर वाती वगैरे लावून दिवे तयार करून घेतले.
आणि शेटही तोपर्यंत रेडी वगैरे झाले होते, तर म्हणून म्हटलं त्याला आता मस्त बाळाचं औक्षण करूया, कारण की त्याचा मूड आहे त्या टायमामध्ये सगळं झालेलं बरं. तर इथे तुम्ही पाहू शकतात माझी रांगोळी त्याने मस्त पुसून टाकली होती. आणि आपले देवापुढे मी जे काही घरातले नॉर्मल दिवे होते तेच दिवे ठेवले. आणि बाहेरसुद्धा मी थोडं कणिकचं दिवा बनवून तो दिवा बाहेर दारापुढे ठेवला होता. आणि सकाळी मस्त देवपूजा वगैरे झाली होती. संध्याकाळीसुद्धा देवपूजा, एरवी तर आपण देवपूजा करतोच, पण असं काही सण असेल किंवा काही असेल घरामध्ये कार्यक्रम वगैरे, तेव्हा देवपूजा करायला अजून छान मूड येतो. आणि आमच्या बाळाचं तुम्ही पाहू शकतात <laughs> बाजूच्या घरामध्ये वाकून बघायचं काम चालू आहे. आणि त्याला त्याच्यानंतर बोलवून फ्रेश वगैरे करून आपलं बाळाचं औक्षण करायचं होतं. आणि इथे तुम्ही पाहू शकतात मी माझ्या बाळाचं औक्षण करते. इव्हिनिंगला मस्त देवपूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर बाळाचं औक्षण वगैरे झाला होता. आणि इथे आमच्या बाळाचं कडून पी घेणं म्हणजे खूप मोठं बोलतात ना टास्क आहे, कारण की तो पटकन पी तर देतच नाही. आणि शेटने त्यांना नारळ वगैरे आणलं होतं आणि अमावस्या आहे तर दारापुढे नारळ फोडलंच पाहिजे. तर इथे शेटचं नारळ वगैरे फोडणं चाललेलं आणि ते आमच्या बाळाला आनंद झाला होता. पप्पा काय करतात आणि ते पहिल्यांदाच हे सगळं बघत होतं आणि त्याची ही पहिलीच दीप अमावस्या आहे. तर आज मस्त देवासाठी सुद्धा नैवेद्यामध्ये गोड खीर, शेवयाची चपाती, गरमागरम चवळीची भाजी, पापड असं देवासाठी नैवेद्य बनवलं होतं. देवाला नैवेद्य ठेवला आणि नंतर आम्ही जेवण करायला बसलो. आणि आज जेवण करताना आमच्या बाळाची तर मध्येच खूपच लुडबुड चालू होती. काही प्रत्येक घासातला एक एक घास खा खा आणि खाऊन झालं की थूक, खाऊन झालं की थूक, हे असंच त्याचं चाललं होतं. तर हा छोटासा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.